खूप खूप आहे लाईव्हवरती. पटापट लाईव्ह या, लाईक कमेंट करा. स्वागत आहे लाईव्हवरती. मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करते. अजून पटापट लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा. माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. आपल्या सर्वांचे स्वागत लाईव्हवरती. मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करते. झालं काय चहा पाणी सगळ्यांचं? काय चाललंय अजून? माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह या, लाईक करा, कमेंट करा, पटापट या लाईव्ह. मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करते. लाईव्ह असणाऱ्यांचं खूप खूप स्वागत आहे. झालं काय चहा पाणी? अजून काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्ह, त्यांचं स्वागत. निखिल, हा हॅलो, स्वागत आहे आपले. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्हवरती. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करून लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
स्वागत आहे निखिल लाईव्हवरती. Welcome on my live. झालं काय चाय पाणी? कशा आहात तुम्ही? कुठून आहात? हिंदी बोलू का मराठी? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. मी माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचे स्वागत करते. बोलत राहा, कमेंट करत राहा. निखिल बेनिवाल, स्वागत आहे. क कुठून आहात तुम्ही? कहाँ से हो आप? बहुत बहुत स्वागत है लाइव पर. कैसे हो आप? हो गया चाय पाणी? अजून जे कोणी नवीन आहेत त्यांचं लाईव्हवरती खूप खूप स्वागत. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करून लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बोलत राहा, कमेंट करत राहा. हाय, हेलो, कहाँ से हो आप? स्वागत है आपका लाईव्ह पर. स्वागत आहे लाईव्हवर सर्वांचं. पटापट लाईक करत चला. मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करा, लाईक होऊन जाते. चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या नवीन असाल तर. कमेंट करत चला. बोलत राहा, कमेंट करत राहा. जी निखिल जी, आपका बहुत बहुत स्वागत है लाइव पर. और कैसे हो आप? कहाँ से हो आप? चाय पानी हो गया? अजून जे कोणी लाईव्ह आहेत त्यांचं पण स्वागत आहे. हाय, हेलो, हाय, कहाँ से हो आप? स्वागत है आपका. प्रजापति कुमार, बहुत बहुत स्वागत है आपका लाइव पर. अपने मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दीजिए. नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए.
जी, आप सभी का चैनल पे स्वागत है. लाइक करते रहिए. जोधपुर से. ये जोधपुर किधर है? U P, M P. Aunty कैसे हो? जी, हम तो बहुत अच्छे हैं और आप कैसे हो बताइए. चाय पानी हो गया? बहुत बढ़िया. अपनी मोबाइल राजस्थान, ठीक है, ठीक है, ठीक है. अपनी मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दीजिए. हम जापान से. अपनी मोबाइल की स्क्रीन पे डबल टच करके लाइक कर दीजिए प्लीज़, और अगर नए हो तो सब्सक्राइब कर लीजिए. जे कोणी नवीन आहेत त्यांचं खूप खूप स्वागत आहे. लाईव्ह असणाऱ्यांचं सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला, एकही लाईक आलेलं नाहीये. विजय, लाइक किया तो हमको क्या मिलेगा? जी, thank you बोलेंगे, thank you मिलेगा. और क्या मिलने की बात है. यूट्यूब पर लाइव आना लेन देन की बात नहीं होती, अपनी अपनी मर्जी होती है. अजून जे कोणी नवीन आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. अपनी अपनी मर्जी होती है लाइक करना ना करना. अगर करना चाहते हो तो कीजिए, किसी पे ज़बरदस्ती नहीं. क्या? जे कोणी नवीन आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती.
लाईव्ह असणाऱ्यांचं स्वागत आहे. कोणी मराठी बोलणार आहे का? काही असे सगळे बकवास. ये नहीं मिलेगा ना वो नहीं मिलेगा. दत्तू मोरे, स्वागत आहे लाईव्हवरती. एक मिनिट हा, या कमेंट मागं पुढं होत आहेत त्यामुळं का वाचू शकत नाहीये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मूर्खासारखं काही पण. हाय, कैसे आहात? मी तर खूप छान आहे, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे लाईव्हवरती. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती डबल टच करून लाईक करत चला. आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. कहाँ से? महाराष्ट्र, कोल्हापूर. नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करत चला. कैसे हो आप नीलेश जी? नितेश जी, स्वागत है आपका. बहुत दिनों बाद लाईव्ह आए हो आप. मी बरी आहे. चहा झाला काय तुमचं? चहा पाणी झालं काय? दत्तू मोरे, कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. लाईक करत चला. ज्यांनी कुणी आता लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद. बाकी बाकी जणांनी पण लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब पण नक्की करून घ्या. बोलत राहा. नितेशजी, काय म्हणता, झालं काय चहा पाणी? लाईव्ह जे आहे ते कमेंट करत चला ना. खूप खूप धन्यवाद लाईक केलं त्यांनी. सबस्क्राईब पण नक्की करत चला, म्हणजे कसं ज्याही वेळेस मी लाईव्ह येईन तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही आमच्याशी लाईव्ह जोडू शकता लगेच. बोलत राहा. नितेशजी, काय करताय? चहा पाणी झालं का? दत्तू मोरे, तुमचं पण स्वागत आहे. लाईव्ह असणाऱ्यांनी लाईक करत चला नक्की.
अजून कशा आहात सगळे? पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? बोलतंय का कुणी? आहेत का नितेशजी लाईव्ह? दत्तू मोरे, तुम्ही आहात का लाईव्ह? अजून कोण आहे लाईव्ह? आपल्या सर्वांचे स्वागत लाईव्ह वरती. आहे का कोणी लाईव्ह असणार? बोलत चला, कमीत कमी सपोर्टिंग कमेंट तरी पाठवा. असेल कोणी तर बोलते मी. कोणाशी बोलू कोण नसेल तर. खूप छान आहे मी तर. आपण कसे आहात? या की दिवसभर आलोच नाही आज.
बसलो तिथं टीव्हीला. मग अशी या निघू नका.
मी पण लावली होती टी व्ही. या. नाही की सोमवारी येणार.
होय, मग बरं तर मारला मारला की मग.
हम्म. बसा, खुर्ची देऊ. दिवसभर एकटीच टीव्ही बघते. ये चाल ये चाल म्हणलं तर येत नाहीत ना, काय नाही.
मग इथं येऊन बसत तुझं बरं होतं बाय.
का व?
तर काय उगाच.
कोणासोबत भांडण केलं काय?
नाही बाय, भांडण काय, मी कोणाचं भांडण कधी करत नाही.
हम्म. मग काय झालं?
नाही ग, इथंच येऊन बसलो होतं, बरं होतं.
यायचं की मग. लाईव्ह चालू केलं तर गेलेत कामाला.
दुघू कामावर गेलाय.
संध्याकाळची भाजी तयारी केली.
फोन केलता बाय, सोमवारी येणार म्हणून.
लाईव्ह हम्म. लाईव्ह आहेत पण बोलत नाहीत कोणी.
हा.
<laughs> लाईव्ह असणारे म्हणलं बोलत नाहीत काय नाही.
बस चालू करायचं आणि बसायचं. कधी कोण बोलतंय, कधी कोण बोलत नाही.
बोलत नाही.
<laughs>
तुम्ही काय असं झाल्या?
लाईट गेलती मग ती बंद पडली आहे.
हं?
सकाळची तयारी.
सकाळचं हो, आज गेलाय होय कामावर.
हम्म. हम्म. कोणच बोलणार आज कोण आहे का नाही की लाईव्ह?
एक डिगू आहे काय की म्हणून मी याने काय ती डिगू लावत नाही मालिकीचं म्हणून मी याने.
नाही. मी दिवसभर लावून एकटीच बसली.
मग आता मला काय म्हणते तू एकटी एकटी? तू लावत नाही ना मालिका.
दुपारी इथून आवाज दिल ते तुम्हाला आवाज दिल ते इथून तुम्ही गेला तिकडं.
तर आलो म्हणून गेलो तिकडं.
हम्म.
मग त्यांची बी टी व्ही चालू होती.
हम्म हम्म हम्म.
कारण तिला बदला येत नाही नाही काय. ती एक लावलं म्हणजे एकच बघत बसायचं.
एक लावलं की एकच. मग काय बघितलं?
मग आता तेच की बघितलं, रात्री बघितलेलं. मग आता काय करायचं?
हम्म.
नाही ते डुगू मग लावल्या तर तुला नाही बसू लगेच.
हम्म.
मालिका लावत नाही
मी लावाल तर दुपारी मालिका चालू होत्या. एवढं निघालं शेंगाचं.
पण ते
काड्या.
मग चालू कर किती काय लागले तुझ्या.
लावते की ही चालू आहे की लाईव्ह.
पोरं
एक गेले तिकडं रिडकू सोडलं, एक गेले अभ्यासाला.
कोणतं गेलं अभ्यासाला?
सनया.
गेला.
हं. कोणी कमेंट तर करा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काहीच नाही, उगं बघत बसायचं. लाईव्ह सोडून जायला जमत नाही.
ते लवकर ती माणसं गेली काय?
कुठं? बोला कोणी लाईव्ह असणाऱ्यांनी. कमेंट करा, लाईक करा.
ते लवकर मरला शेतातला.
कुठला?
तू शेतात तुमच्या बया शेतात की घर नाही का तिकडे ते बंगला?
हम्म हम्म खाली ते नारळाचं झाड.
हां हां तिथं.
खूप खूप स्वागत आहे. काय पोरग आहे, धाड धाड वाजत आहे, हळूच काढत नाही.
आलं.
दगड लावलाय रे.
हां.